सुगम भारती मराठी या पाठ्यपुस्तकातील अतिशय सुंदर असा पाठ आज आपण बघणार आहोत. त्या पाठाचं नाव आहे हत्तीला वाचवले. चला तर सुरू करूया. अमेरिकेतील एका सर्कसमध्ये बोझो नावाचा एक हत्ती होता. मुलांना अतिशय आवडायचा. रिंगणात तो नाच करायचा, खाली पडून हातपाय पसरून मेल्याचे ढोंग करायचा. सोंडेत अमेरिकन ध्वज घेऊन बँडच्या पुढे चालायचा. प्रारंभी तो फार चांगला वागायचा, पण एके दिवशी तो बिथरला. तो कोणतेही काम करेनासा झाला. त्याने रक्षकाला मारण्याचा प्रयत्न केला. गजाजवळ आलेल्या मुलांना बघून तो चित्कारू लागला. तो कोणाचेच काहीही ऐकेना. तेव्हा सर्कसच्या अधिकाऱ्याने ठरवले, बोझोला आता गोळ्या घालून ठार करायला पाहिजे, नाहीतर तो लोकांना अपाय करील. त्यावेळी मुक्या प्राण्यांची बाजू घेऊन त्यांना वाचवणाऱ्या संघटना नव्हत्या. हत्तीला मारू नका असे सांगणारा कोणी नव्हता. तसे सांगणारा असता तरी त्याचे कोणी ऐकले नसते. सर्कसच्या मॅनेजरने हत्तीला ठार करायचे ठरवले. हत्ती मेल्याने खूप नुकसान होणार होते. ते नुकसान भरून कसे काढायचे? मॅनेजरला युक्ती सुचली. त्याने जाहिरात दिली, हत्तीला गोळ्या घालून मारले जाईल, असा खेळ पुन्हा होणार नाही, ही संधी सोडू नका. या खेळाची तिकिटे भराभर संपली. खूप प्रेक्षक जमले. रिंगणात वाटोळ्या पिंजऱ्यात बोझो होता. बाहेर बंदुका घेऊन शिपाई उभे होते. बोझो मधून मधून सोंड वर करून चित्कारत होता. पिंजऱ्यातल्या पिंजऱ्यात जोरजोराने फिरत होता. तो खूपच चवताळलेला होता. पिंजऱ्याच्या बाहेर उंच टोपी घातलेला रिंग मास्टर उभा होता. थोड्या वेळात तो इशारा करणार होता आणि मग बोझोवर सैनिक गोळ्या झाडणार होते. लोकांची उत्सुकता शिगेला पोचली होती. इतक्यात जाड काचेचा चष्मा लावलेला एक ठेंगू माणूस तेथे आला. त्याने रिंग मास्टरच्या खांद्याला स्पर्श करून विचारले, तुम्ही खरोखरच या हत्तीला ठार करणार आहात का? त्याला जिवंत ठेवता येणार नाही का? त्याला जिवंत ठेवणे अशक्यच आहे, रिंग मास्टर म्हणाला. हत्ती पार कामातून गेला आहे. आता तो सुधारण्याची शक्यता मुळीच नाही. मला त्या पिंजऱ्यात जाऊ द्या. 2 मिनिटात तुमचं म्हणणं चुकीचं आहे असं मी दाखवून देईल. मी त्याला सुधारू शकेन. मॅनेजरने त्या माणसाकडे पाहिले. हा कोण वेडा माणूस आलाय? पिंजऱ्यात जाणे म्हणजे मरण ओढावून घेणे, एवढे याला समजत नाही. मॅनेजर त्याला म्हणाला, 3 मिनिटात तो तुमचा लगदा करून टाकील. तो माणूस म्हणाला, तुम्ही असं म्हणाल याची मला कल्पना होती, म्हणून मी एक कायदेशीर करारपत्र करून आणले आहे. मी हा धोका पत्करायला तयार आहे. मी हत्तीकडून मारला गेलो तर तुम्ही जबाबदार नसाल, मीच जबाबदार असेन. मॅनेजरने पाहिले तर करारपत्र कायदेशीर होते. हत्तीने त्या माणसास मारले तर मॅनेजरला वा दुसऱ्या कोणालाही दोषी धरले जाणार नव्हते. त्या माणसाने सर्व जबाबदारी स्वतःवर घेतली होती. त्याला पिंजऱ्यात जाऊ द्यायला हरकत नव्हती.
मॅनेजरने ती सनसनाटी बातमी प्रेक्षकांना ऐकवली. उपस्थित प्रेक्षक हो, तुमच्यापैकी एक जण या चवताळलेल्या हत्तीला सुधारायला तयार आहे. तो जीवावर उदार होऊन पिंजऱ्यात जाणार आहे आणि हत्तीला शांत करणार आहे. सगळीकडे शांतता पसरली. हत्तीचे चित्कारणे तेवढे ऐकू येत होते. त्या माणसाने कोट काढला, हॅट काढली आणि ते मॅनेजरकडे दिले. त्याने आपला चष्मा काढून आपल्या खिशात ठेवला. आता पिंजरा उघडा, मी आत जातो, तो म्हणाला. दार उघडण्याचा आवाज ऐकताच बोंझो दबा धरून राहिला. आपले लाल भडक डोळे त्याने दारावर रोखले. त्याचे चुन्या असलेले शरीर थरथरले. त्या लहानखोर माणसाने आत जाताच पिंजऱ्याचे दार लावून घेतले. बोंझोने रागाने चित्कार केला. त्या माणसाच्या हातात काही शस्त्र नव्हते. तो अगदी स्वस्थ उभा राहिला आणि हळूहळू हत्तीशी बोलू लागला. पहिली काही अक्षरे ऐकताच हत्ती हळूहळू शांत होऊ लागला. भयचकित झालेल्या प्रेक्षकांना त्या माणसाचे शब्द ऐकू येत होते, पण याचा अर्थ काही कळत नव्हता. मात्र हत्तीला त्याचा अर्थ कळत आहे असे त्यांना वाटू लागले. त्या हत्तीचे धुंड हळूहळू अगदी शांत झाले. त्या माणसाचे धीम्या स्वरातील शब्द तेवढे उमटत राहिले. ते शब्द जणू त्या हत्तीचे मन वळवत होते. हत्तीला आपुलकीने गोंजारत होते. काही वेळाने हत्तीचा चित्कार ऐकू आला. त्या भयंकर हत्तीने आता केलेला चित्कार भयानक नव्हता. तो चित्कार आनंदाचा होता, प्रेमाचा होता. लहान मुलाने आनंदाने आरोळ्या ठोकावी तसा तो प्रचंड शरीराचा हत्ती आता समाधानाने डोलू लागला. त्या माणसाने कसली तरी जादू केली होती. त्या जादूत प्रेम होते, आपुलकी होती. कसल्या तरी चमत्काराने हत्ती एकदम माणसात आला होता. त्याचे भयंकर स्वरूप पार नाहीसे झाले होते. एखाद्या खेळण्यातल्या हत्तीसारखा तो गोड आनंदी वाटत होता. आता तो माणूस धाडस करून हत्तीच्या जवळ सरकला. त्याने हात उंचावून त्याच्या सोंडेला गोंजारले. ती सोंड आपल्या शरीराभोवती गुंडाळून घेतली. हत्तीला घेऊन पिंजऱ्यात गोलगोल फिरू लागला. आश्चर्याने आतापर्यंत सर्व प्रेक्षक गप्प होते. त्यांना आता राहावेना. त्यांनी कौतुकाने टाळ्या पिटल्या आणि त्या माणसाला धन्यवाद दिले. थोड्या वेळाने तो माणूस पिंजऱ्याबाहेर आला. आपली हॅट आणि कोट घेतला. तो म्हणाला, पोंझोमध्ये तसा काही बिघाड नव्हता. तो हिंदुस्थानातून इथं आला आहे, त्यामुळे त्याला घरची आठवण येत आहे. माणसाप्रमाणे प्राणीही घरच्या आठवणीनं दुःखी होतात, वेडे होतात. मी हत्तीशी त्यांच्या भाषेत म्हणजे हिंदुस्थानी भाषेत बोललो.
ती भाषा ऐकत तो लहानाचा मोठा झाला होता. भारताबाहेर आल्यानंतर त्याला ती भाषा ऐकू आली नव्हती, त्यामुळे तो बेचैन झाला होता. ती भाषा कानावर पडताच तो निवळला, शांत झाला. आता बराच काळ तो अस्वस्थ होणार नाही. तो माणूस जायला निघाला तेव्हा मॅनेजरने हस्तांदोलनासाठी हात पुढे केला, पण त्याने मॅनेजरच्या हाताला स्पर्श केला नाही, कारण याच हाताने हत्तीचे मरण दाखवण्यासाठी पैसे आकारले होते. तो तसाच निघून गेला. मॅनेजरने मघाचा कराराचा कागद पाहिला. त्यावरची सही वाचली. रुडियार्ड किपलिंग, एक थोर लेखक, कादंबरीकार आणि कवीही. या पाठाचे लेखक आना पेडणेकर. मित्रांनो, पाठ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.